नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? सकाळचे वाजले आहेत 5 आणि आत्ता उठली मी. आणि आमच्या पण आधी आई केव्हाची उठून गेलेली आहे, आई आणि आबांते. आणि आईचे पहा तुम्ही साबुदाणे पण तयार झालेत, कारण आई ना डब्यामध्ये साबुदाणे बांधून घेऊन जाणार आहे, कारण आज निघते ना आई पदयात्रेला जाण्यासाठी. आणि तुम्ही विचारलं होतं की पदयात्रेला कुठं चालली व, तर माहूरकडे, आधी माहूरला जाणार आहे आई आणि मग तिथून त्यांची पदयात्रा सुरू होणार आहे. आणि रोजचं ते साधारण 30 किलोमीटर, 20 किलोमीटर, 25 किलोमीटर असं ते चालणार आहेत. वेगवेगळे जे आपले महानुभावपंथी स्थान आहेत ना, तर त्या ठिकाणी मग ते रोजचं त्यांचीवाली पायीवारी सुरू राहील. आणि इकडं पहा तुम्ही, आबा पण सकाळी केव्हाचे उठून गेलेले 3-3:30 पासून आणि स्मरण करताय. आणि आई आज म्हणजे आज 28 तारीख आहे ना, आजपासून निघणार आहे आई पदयात्रेला जाण्यासाठी.
करतो बेटा दूध
झालंय आबा. आईचं सगळं आवरून झालेलं आहे आता आणि गुड्डीताईने आता दूध बनवलं आई आबांसाठी. आधी देवाला उपार दाखवते आणि आई पा इकडं सेवना पण करत होती देवाची सकाळी सकाळी. पा श्री दत्तप्रभूंचा विशेष आहे, श्री चक्रधर स्वामींचा विशेष आहे. तर हे असं त्यांचं रोजचंच रुटीन आहे आई आबा यांचं सगळ्यांचं. आणि सगळे जे काही महानुभावपंथी आहेत त्यांचं रुटीन असंच असतं. तर सगळं आवरून झालेलं होतं आईचं आणि बाकी थोडीफार जे काही राहिलेली तयारी असते ती पण चालूच होती. कल्याणी पण आलेली आहे आता आणि आम्ही बसलो होतो मग इकडं दोघं बहिणी.
बाहेर आहे ना ते?
झालं.
कर.
झालं.
बाटल्या दोन दोन रे. दे मोठा थोडा.
तिकडे तिकडे भेटलं ना ते.
चल लवकर ये.
हा. दंड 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 दंड.
काय दंडवत आई, काय म्हणते तू? आता उठली?
या बाई मग सुखरूप या, चांगला प्रवास हो, चांगला धंदा हो, आयुष्यमान सुखी राहील. दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत.
दंडवत दंडवत.
चला झोपा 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 झोपा. सगळ्यांना भेटून सगळ्यांचा नमस्कार करून वगैरे आई निघाली आणि मंदिरामध्ये ते सगळेजण जमणार होते. जवळजवळ नांदखुर्द्याचे 12-13 जण असतील आणि त्यांनी एक गाडी केलेली होती. गाडी करून ते सध्या जळगावपर्यंत जाणार होते आणि तिथून मग माहूरला आणि माहूरपासून मग त्यांची पदयात्रा सुरू होणार आहे.
ग उडग थोडी. मावशी मावशी.
लिली.
लिलीला गाणं म्हणू आपण हं? काय ते कोणतं गाणं आहे ते? उठ उठ हनुमान.
मम्मा.
बघ तोंड बघ ते.
तो त्याच्यामुळे शांत बसला.
आ. कुदाड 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 करते तिथं बुटुकली.
इतक्या थंडीमध्ये तुझं स्लीवलेस बाया घालायचा अर्जंट आहे.
काय करते ग बाई?
लिली चालली तू फॅशन कडाला, आज तुझ्या आणखी चालली फॅशन कडाला.
वा मावा.
फॅशन बद्दल बोलते ना रे, मला मोठं काय करते जाणू या.
हा, दादा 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 हो.
लिली I lily lily का ग?
तिथे जेवायचंय नाही, उठणार आहे. घे ग पाय नीट कर. सगळेजण जेवायला या. आज मस्त डाळ भात, कुरडईची भाजी, पोळी, कल्याणीच्या हाताचा स्वयंपाक आहे. काय कल्याणी?
हाय डोबरे.
आबा बाबांना पण घे.
5 रुपये सुट्टे कुठे घेऊ म्हटलं मग?
दादा काढून घे.
दुकानावर करू का?
दोन दुकान आहेत ते.
मामी मला फक्त वरण भात.
चिकू आ चिकू आ चिकू काय बाई हा? बघा गाईस, माझी लिली दंडवत घालते आता. डोकं टेकलं आता परत.
ते आपण कसे बघून ते आरती.
101 मामी किती दंडवत घालतोय? ठीक आहे.
श्री आपण असे बसू सगळे.
<laughs> आणि आता आहे ना लिली मस्त तिची तिची पालथी व्हायला लागलेली आहे.
थांब.
पालथी होते आणि असं तिची मान दुखायला लागली की अशी मान खाली टेकून देते, आणखीन जोरामध्ये नाक वगैरे टोकून जातो मग अजून खाली.
रात्री खूप जास्त पाऊस झाला आणि त्याच्यामुळे इकडं पहा तुम्ही किती पाणी साचलेलं आहे. आणि हे तर मुलांनीच बनवली ते त्यांचीवाली, त्यांना तलाव बनायचा होता ना, तर त्याच्यासाठी त्यांनी सगळं ते खड्डे करून ठेवलेले तिथं आणि त्याच्यात खूप पाणी साचलं, तिथंच ते खेळत होते आता. आणि आजचा हा दुसरा दिवस, आजची 29 तारीख. आज आम्हाला पण निघायचं होतं घरी जायला आणि त्याच्यासाठी म्हटलं चला आता लिलीची ना मस्त छान माझ्या हाताने आंघोळ करून देते म्हटलं, तर तिची तेलाने मालिश केली आणि आता आंघोळ पण करून घालते.
अच्छा माझी बाई, अच्छा माझी बाई, तशी माझी बाई. अच्छा माझे सोनं, अच्छा माझे सोनं, कडे वन वन, कडे वन वन, डुबरू माझे चिपरू माझे शंभर माझे कमर.
त्याची मम्मी करणार आहे.
आती म्हणे अक्का आम्ही करू म्हणतो सासू आता म्हणे.
चार्जर
हा, घेतलं बापू चार्जर मी बॅगेतून काढलं.
चार्जर चुर्जर सगळं.
व्हिडिओ मस्त केला होता रात्री. मस्त नाचले, मस्त नाचले ना रात्री.
जेवण केले आणि लिलीची आंघोळ केली. त्याच्यानंतर आम्ही निघालो आता आमच्या आमच्या घरी जायला. गुडीताई आणि मी सोबतच निघालो. आता इकडं आलो, आजींना, मोठ्या आईला, वहिनींना बाय करायला सगळ्यांना भेटलो.
माझ्या लीला.
या बाई, याच्या वेळेस मग.
हा, आई आली की येऊ ना मग.
हा.
आईला भेटायला.
Bye bye.
हो.
बस बस बस, रडू नका लागेल. कदा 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 कदा. Bye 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 bye
bye bye कर, बाय बाय कर सगळ्यांना.
बाय बाबांना बाय.
तुझ्यासाठी कमेंट आली होती बेटा, आम्ही लिलीला पाहिलं असतं म्हणे. मला पण करू दे ना आता थोडंसं.
तुझी आली की ये मग.
हा, येऊ ना, येऊ. आंघोळ झाली आमच्या लिलीची मस्त.
अ बाई बाजूला आहे ना.
आम्ही निघालो आता.
डुबू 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 डुबू.
आमच्या लिलीला भेटून घेतलेलं आहे मस्त मस्त आणि निघालो आम्ही आता. हो ना बेटा लिली?
ए माऊ, ए मालिली,
काढते बरं ती.
नको, मला
बाबा.
बरं.
बाय लिली, बाय मामी.
या तुम्ही पण घरी.
हो, आता तुम्ही याच्यात तुझ्या ह्याला बरं का?
हा. बाय.
बाय.
वाजले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि आली आम्ही आज दुपारी आलो 4 ते 4:30 वाजता आणि आल्यानंतर पार्लरचे क्लायंट्स होते ते केले आणि आता पण आहे ना स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना मला पूर्ण अजून पार्लरचे क्लायंट्स करायचे आहेत. भातखंड आणि अजून 2-3 खेळ आहेत त्याच्याकडे ते, पण मेन ऑफिस पाचोऱ्याला आहे. काही काम असतं तर करून घेतो. थोडे चिकट दिसतात मला. तू जेवण झालं का? त्या ताईंनी बोलून घेतलं होतं चहा प्यायला.
त्यासाठी
त्यांना सहज चहा प्यायचा होता, मग एकटं काय पिऊ म्हणे, मग <laughs> आमचा मी ठेवून दिला. बस बाळा कापेल तेवढं.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि 29 तारखेपासून आम्ही येऊन गेलेलो आहे आमच्या आमच्या घरी. गुडीताई तिच्या घरी, मी माझ्या घरी. आणि आजची 4 तारीख आहे. आज हा शेवटचा व्हिडिओ होता माहेरच्या व्हिडिओंचा. आता उद्यापासून आपले जे काही रुटीन असणार आहे ते रुटीन व्हिडिओ आपले सुरू असणार आहेत. तर व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला व्हिडिओ आवडले की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील, तुम्हाला काय माहिती जाणून घ्यायला आवडेल ते पण मला नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.